नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओ टी टेक्निशियन ए एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीई टी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक चौसष्ट चाळीस ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस संगमनेर शहरामधील मुस्तकीन अयुब कुरेशी हे आपल्या गाडीमध्ये परवाना घेऊन काही जनावरं घेऊन आश्वीच्या मार्गे संगमनेर जात होते उमरी बाळापूर या ठिकाणी ते आले असता पाच ते सहा जणांनी त्यांना अडवलं आणि त्यांच्याकडे पैशांची मागणी केली परंतु मी त्यांना म्हणालो की मी हे जनावरं कत्तलीसाठी घेऊन चाललेलो नाहीये माझ्याकडे या जनावर विक्रीचा परवाना आहे मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही असं म्हणाल्याचा त्यांना राग आल्यामुळे या पाच ते सहा जणांनी लोखंडी रॉड कुरेशी यांच्या डोक्यामध्ये मारण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांनी आपल्या बचावासाठी हात मध्ये घातला त्यामुळे हा रॉड त्यांच्या हातावरती लागला आणि त्यांचा हात फ्रॅक्चर झाला यामध्ये पाच ते सहा जणांवरती पोलिसांनी चोवीस तास उलटून देखील कोणतीही कारवाई केली नाहीये त्यामुळे पाच ते सहा जणांवरती पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी कुरेशी यांनी केली आहे सी चोवीस तासशी बोलताना नवाज कुरेशी यांनी समस्त कुरेशी बांधवांकडनं पोलीस संरक्षण साठी मागणी केली आहे आणि मारेकऱ्यांवरती कारवाई त्वरित व्हावी असं देखील आवाहन त्यांनी पोलीस प्रशासनाला केलं आहे मेरा नाम मुस्तकी मयूब कुरेशी मैं लोनी से जानवर लेके आ रहा था मेरे को कुछ लोगों ने वहां पे रुकाए उमरी के पार्ट के पास मेरे को बोले तू कत्तली साठी माल जानवर घेऊन जाऊ राहिला मग हो। मी सांगितलं कच्चा साठी राहिला माझा आहे हो मग त्यांनी पैशाची माग केली मारहाण केली लोखंडी रॉड होता त्यांच्यापाशी कोयते होते मग माझे हाताला रॉड टाकला त्यांनी मग मी तिकडून पडून गेलो आणि माझ्यापाशी मला न्याय भेटला पाहिजे पोलीस लोक आतापर्यंत कारवाई केली नाही त्यांच्यावर कारवाई कार कारवाई झाली पाहिजे जाना वर अत्याचार त्यांच्यावर कारवाई लवकर घड़ी लोनी से मार्ग से आ था। भाई जो जिसको माल लगा देते देते भाई जिसके गाय के बच्चे बीचे मार्ग उसको देते देते, देते ये संगमिर को आ रहा था ये काटने के जानवर नहीं थे फिर भी कुछ लोगों ने इसको आश्वी हाथों में रुकाए पांच छह लोग थे इसको रोका कि इसके पास पैसे की मांग नहीं करे पैसे की मांग नहीं करने के बाद में इसने कुछ पैसे दिया नहीं इसने बोला भाई मेरे पास पैसे नहीं है मेरा माल कुछ काटने भीटने का नहीं है मेरा माल लीगल है मेरे पास बाजार के पौधे है मेरे <liquidity> पास मेरे खुद के दूध का लाइसेंस है खरीदी बिक्री का लाइसेंस है तुम ये लाइसेंस देखो मेरे पास पैसे नहीं है ना तो तुम मेरे को पुलिस स्टेशन में लेके जाओ तो वो पांच लोगों ने पांच छह लोग थे कुछ जिसने गाड़ी वाला आकर जमा करे इन्हें बोले भाई तू तीस हजार रूपए दे हम देखो यहाँ से छोड़ दे उन्होंने बोला मेरे पास पैसे नहीं है तू मेरे को पुलिस स्टेशन में लिख जाओ जा लिख जाने का वहां लिख जाओ मैं आने को तैयारी तो उसके बाद में इसने ऐसा बोलने के बाद में उनके लोखंडी वार राड कोई थे डंडे भिंडे थे जैसे ही ने बोला तो उन्हें मारना शुरू कर मारते टाइम सिर में मार रहे थे तो बीच में हाथ डाला हाथ डालने के बाद में उसकी नली फ्रैक्चर हुई अब उसका कल आज पांच बजे उसका ऑपरेशन है हाथ का उसका हाथ फ्रैक्चर हो गया उसका डॉक्टर ने टूटा हॉस्पिटल में एडमिट है अभी उसका तो ऑपरेशन करने के बोला तो भाई ऐसे हमारी माननी है जो ये ऐसे लोग पकड़ रहे कर रहे पैसे मांग रहे हफ्ते मांग रहे इनका कुछ पकड़ने का संबंध नहीं है अनलीगल रहा तो पुलिस प्रशासन ने हमारे पे कार्रवाई करना ऐसे लोगों ने हमारे को मार हाथ जोड़ हमारे बाल बच्चे को करना नहीं अभी कल को खुदा ना कास्ता ये एक बाल बच्चा मारते से मर गया होता तो इसका कौन जवाबदार इसका घर किसने चलाया होता अभी इसको लगा इसके नुकसान हुई

दो पाच लोग खड़े रहते पैसे मांगते अन बजरंग दल का नाम बदनाम करते की पुलिस पुलिस लोगों ने इन पे करना क्या कर रहे क्या नहीं भैया हमारे बात तय कर रहे हमने पैसे नहीं दिए तो मार डालते हाथ तोड़े पैर तोड़े गाड्या फोड़े तो इसके ऊपर प्रशासन ने ध्यान देना हमें पे अत्याचार हो तो इसको तुमने मदद करना या हमारी पुलिस समाज की तरफ से मांगनी अन अभी जो कल प्रकार घड़ा तो ये जो लोगों ने मारे करे इसकी चौकसी करना को क्या इन पे एफ दाखिल करके इन पे गुना दाखिल करना जो बच्चे को मारे उसको न्याय लेके देना क्योंकि वो अनलीगल नहीं है लीगल है उसके पास बाजार के पावत है दूध का का लाइसेंस लाइसेंस बिक्री गाड़ी गाड़ी उसके नाम पे में कोई कोई चोरी मारी की नहीं के, दो है दो नंबर धंधा नहीं हर तरीके से लीगल होने के बावजूद भी ये छोकरे पे अत्याचार हो तो इसको तुमने पुलिस प्रशासन ने मदद करना और इस पे ध्यान दे के कार्रवाई जो उनने मारे उन पर कार्रवाई करना ये हमारा पूरी सामने की तरफ से एक मागणी शाविशे एक सी चोवीस तास संगमनेर प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श नेचर अॅग्रो रिसॉर्ट अ टच ऑफ नेचर संगमनेर मधील पहिले अॅग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचर ला येत असतात आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे सर्व सोयीनयुक्त वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय सर्व सोयीयुक्त दोनशे ते अडीचशे लोकांची असलेले सभागृह तसेच आणि स्नेह मिळाव्यासाठी योग्य जागा सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो रुपटॉप रोमॅंटिक कॅन्डल लाईट डिनर साठी खास व्यवस्था बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल आमचा पत्ता नेचर ॲग्रो रिसॉर्ट कोल्हेवाडी फाटा शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे संगमनेर अहमदनगर रोड पडगाव पान फोन नंबर अठ्याऐशी सत्तेचाळीस अठ्यात्तर ऐंशी नव्याण्णव तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या नेचर ऍग्रो रिसॉर्ट अ ऑफ नेचर